हाय, कसे आहात सगळे? I hope गणेशाच्या कृपेने अगदी छान, मस्त, मजेत, आनंदात असाल. रोज सकाळी जेव्हा मी पहाटे लवकर उठते ना, तेव्हा अगदी आवर्जून तुम्हाला मी माझ्या गणेशाचं दर्शन घडवते, जेणेकरून याला पाहिल्यानंतर तुमचाही मूड अगदी छान प्रसन्न व्हावा, एवढाच हा हेतू. आणि हो, स्वतःला मोटिवेट करून मी रोज पहाटे उठते आणि व्लॉगमधून शेअर करते. याचाच अर्थ असा की मी तुम्हालाही मोटिवेट करायचा प्रयत्न करते. ज्या कोणी मैत्रिणी अगदी स्ट्रगल करत असतील पहाटे उठण्यासाठी, उठायचं आहे त्यांना पण जमत नाही आहे, अगदी माझ्याचसारखं, तर त्यांना थोडंफार मोटिवेशन मिळू शकतं माझ्या या प्रयत्नामधून, हो की नाही? तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आज ना मी एक खूप वेगळ्या प्रकारचा ब्रेकफास्ट बनवणार आहे, तोही शेअर करतेच मी, पण त्या अगोदर ही बघा, ही शेवग्याच्या पानांची पावडर म्हणजेच मोरिंगा पावडर. तर ही अशा पद्धतीने घ्यायची असते. मिक्सच होत नाही अहो ही, काही केल्याने. कोमट पाणी घालायचं असतं. मी अगदी कडक घालून बघितलं, कोमट घालून बघितलं, थंड घालून बघितलं, ही मिक्स होत नाही. खूप वेळ याला झटत बसावं लागतं. त्याहून कहर म्हणजे ही पावडर अगदी मेहंदी पिल्यासारखी लागते. खूप सारे बेनिफिट्स आहेत म्हणून मी ती मागवली खरी, पण अजिबात प्यावीशी वाटत नाही. पाहिलं तुम्ही, एका शॉटमध्ये मी पिऊन टाकली, श्वास रोखून. आपल्याला त्याची चव घेत घेत, आनंद घेत पिता येत नाही. अहो मात्र पित राहिलेत. आजचा माझा हा जो काही ब्रेकफास्ट असणार आहे ना, तो खूपच कॉम्प्लिकेटेड असणार आहे. खूप सारं चॉपिंग लागणार आहे त्याला. तर एका साईडला मम्मी बसले आहे चॉपिंग करत आणि एका साईडला मी. त्यांना मी दुधी भोपळा खिसण्यासाठी दिलेला आहे आणि थोडंसं गाजरसुद्धा दिलं आहे खिसण्यासाठी. आणि हे सारं इकडं मी चिरून घेतलेलं आहे. अद्रक आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा. बरं, आदल्या रात्री मी थोडेसे तांदूळ भिजायला घातलेले होते आणि उठल्या उठल्या 2 छोटे बटाटे कुकरला लावून शिजवून घेतलेले होते. आणि आता जे काही मम्मीनी मला खिसून दिलेलं आहे की ओला भोपळा, गाजर, मी चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची, मीठ टाकून ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं. तोपर्यंत इकडे कुकरच्या भांड्यामध्ये भिजवलेला तांदूळ, 2 बटाटे आणि थोडीशी काळी मिरी टाकून मी याची अशी मस्त पेस्ट करून ठेवली. आता जे काही आपण भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या मीठ लावून, त्या साऱ्या मिक्स करून घेतल्या आणि हे बॅटर जे बनवलं आहे तांदूळ आणि बटाट्याचं, तर ते आता आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. बरं, एवढंच नाही तर ह्या बॅटरला मिक्स करण्यापूर्वी आपल्याला फोडणी घालायची आहे, जी नॉर्मल फोडणी आपण चटण्यांना घालतो ती.
हिंग ज्या स्पूननी मी घालते ना, तर तो आहे लाकडी आणि उथळ आहे तो, असा खोलगट नाही आहे. त्यामुळं दिसताना असं वाटतंय की मी किती सारा हिंग यामध्ये टाकते, तर तसं नाही आहे बरं का. एक कॉमेंट होती मला की हिंग इतका वापरू नकोस, म्हणून मी इथं सांगितलं की नाही मी जास्त वापरत हिंग. तर अशा पद्धतीनं जे काही तांदूळ आणि शिजलेल्या बटाट्यांचं बॅटर बनवून घेतलं होतं आपण, त्यामध्ये अशी फोडणी घालायची. फोडणी सारी मिक्स करून झाली की हे बॅटर पुन्हा साऱ्या खिसलेल्या भाज्यांमध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. हे सारं व्यवस्थित मिक्स करून घेऊन पुन्हा भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. बरं, एवढंच नाही, यामध्ये अजून दहीसुद्धा आपल्याला घालायचं आहे. पाहिलं आहे की नाही हा कॉम्प्लिकेटेड नाश्ता, पण अगदीच पौष्टिक आणि टेस्टी आहे. दुधी भोपळ्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, लहान मुलांना तर नाहीच नाही. तर अशा वेळेला असा काही जर का ब्रेकफास्ट आपण बनवला दुधीचा, तर अगदी आवडीनं सारेजणच खातात. मी ना बॅटर बनवून ठेवलं आहे आणि भाजीला फोडणी घालते आहे, गवारीची भाजी करते आहे. बॅटर जेव्हा मी बनवत होते तेव्हाच गवारी शिजायलाही ठेवली होती, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये. म्हणजेच गवारी शिजलेलं जे पाणी असतं ना ते वाया जाऊ नये म्हणून, नाहीतर मग भाजीला चवच राहत नाही. तर एका साईडला मम्मींच्या चपात्या सुरू आहेत, माझी इकडे भाजी सुरू आहे. बरं, मी ज्या काही या रेसिपी शेअर करते आहे व्लॉग्समधून आणि जेव्हा तुमच्या कमेंट्स येतात की ताई तुझे व्हिडिओज बघून, तुझ्या या ब्रेकफास्टच्या रेसिपीज बघून आम्हीसुद्धा आमच्या घरामध्ये हाय प्रोटीन ब्रेकफास्ट बनवायला लागलो. खूप छान वाटतं. असं वाटतं की यार आपण जे काही शेअर करतोय व्लॉग्समधून ते कोणाला तरी उपयोगी ठरतंय. असा हा एकदम कॉम्प्लिकेटेड जर का ब्रेकफास्ट सकाळी सकाळी बनवायचा असेल ना, तर खूप सारी पूर्वतयारी आहे याला. आता माझ्या सासूबाई इथं आहेत आणि खूप सारी त्यांची मदत आहे. तुम्ही पाहिलं की चॉपिंगला हेल्प केली त्यांनी, कणिक त्यांनीच मळली, चपात्या त्यांनीच केल्या, म्हणून मी हा ब्रेकफास्ट करण्याचं डेअरिंग केलं. नाही तर हा मी विकेंडलाच केला असता, सॅटर्डेला किंवा संडेला.
हम्म, हम्म, हम्म.
भाजलं गेले का प्रॉपर?
एक नंबर.
भाजलं गेले ना?
हम्म.
इम्प्रूव्हमेंट करायला बरं सांगा.
मस्त.
यामध्ये असलेल्या दुधी भोपळ्यामुळे हे लवकर भाजलं जात नाही बरं का, खूप वेळ लागतो याला भाजायला. मी आणि सासूबाई आता आम्हा दोघींचा ब्रेकफास्ट बाकी आहे. डोसे भाजतायत आणि भाजायला खूप वेळ लागतो, मी म्हटलं ना तुम्हाला. तोपर्यंत मी हा कांद्याचा ज्यूसही बनवून घेतला साईड बाय साईड आणि बाकीचीही इतर कामं चालू आहेत. काही दिवसांपूर्वी तुम्हा बऱ्याच जणींची कॉमेंट होती की ताई तुझ्या केसांना खूप चमक दिसते, तर त्याचं कारण हेच आहे. मी एक 5-6 महिने झाले कांद्याचा ज्यूस लावायला चालू केलेला आहे, ज्याच्यामुळे माझे केस तुम्हाला दाट दिसायला लागले असतील. आणखी एक की चमकसुद्धा आली आहे. बरं, कांद्याचा रस कशासाठी लावायचा असतो, काय त्याचे फायदे आहेत, बऱ्यापैकी मैत्रिणींना माहिती असेल, पण तरी सांगते मी. कांद्यामध्ये असतं सल्फर आणि अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टी असतात.
ज्या केसांना अगदी मजबूत करतात, केस गळती कमी करतात आणि केस लवकर पांढरे होण्यापासून सुद्धा रोखतात. तुम्हाला माहिती आहे, मी जुन्या घरी असताना अगदी कंटिन्यू हा कांद्याचा ज्यूस लावायची केसांना. इथं आल्यानंतर काही दिवस बंद केलं होतं, पण पुन्हा जेव्हापासून मी केसांना तेल लावायचं बंद केलं तेव्हापासून हा कांद्याचा ज्यूस कंटिन्यू केला. तुम्हाला माहिती आहे कांद्याच्या या रसातील सल्फर किती चांगलं काम करतं, ते आपल्या केसांच्या मुळांना उत्तेजित करतं, त्यामुळे केसांची वाढ होते. स्काल्पला जर का काही इन्फेक्शन असेल तर तेही निघून जातं, कारण याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालेलं असतं. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, कित्येक वर्ष माझ्या केसांमध्ये कोंडा झालेला नाही, त्याचं रिझन हेच आहे. अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल जी काही प्रॉपर्टी आहे ना या कांद्याची, ती काम करते स्काल्पच्या इन्फेक्शनवरती आणि म्हणूनच कोंडा नाही होत.
हाय, 5:30 होत आहेत आणि सकाळनंतर मी आत्ता दिसतीये तुम्हाला. मला केस दाखवायचे होते की कांद्यामुळं कसे दिसत आहेत. उन्हाळा आहे, अजिबात केस खाली सोडावेसे वाटत नाहीत, खूप गरम होतं, त्यामुळे जसं जमतील तसं मी कामात बांधून ठेवलेत. आता अर्थातच त्याला सेटिंग नाही आहे. उजेडातही दाखवते, अगदी लाईटच्या उजेडात हे असे दिसत आहेत, पण शाईन येते बरं का, कांद्यामुळे शाईन येते केसांना. आणि बाकीचे तर फायदे मी तुम्हाला सांगितलेच. बरं, मी ना एक वॉटर टिंट ऑर्डर केलं होतं, तर ते मी अप्लाय करणार आहे. केलं होतं मी आत्ता आणि पुसलंय ते, तरीसुद्धा थोडंसं अजून पिंकच दिसतंय तो. तर हे बघा, <laughs> मी टॅग करते प्रोडक्ट, चुकीचं प्रोनाऊन्स करण्यापेक्षा मी टॅग करते आणि बघूया हे कसं दिसणार आहे. ओके, तर मी लावलं होतं पण पुन्हा पुसून टाकलं, म्हटलं दाखवूया तुम्हाला की वॉटर टिंट आहे हा, पण चीक आणि लिप दोन्हीसाठी. अगदी थोडंसं घेतलंय मी, हे बघा, अगदी थोडंसं.
वयाच्या 20मध्ये किंवा 30मध्ये शायनिंग मारायला मिळाली नाही, म्हणून ही आता स्वतःच्या अगदी ऐपतीवरती हिमतीवरती ही शायनिंग बरं का, सारखं काही ना काही ऑर्डर करायचं. Etude House dear darling water gel lip आणि चिक टिंट आहे हा, अगदी लिपस्टिकसारखा.
वॉटर टिंट आहे डेली यूजसाठी. माझं काय होत होतं, माझ्याकडे जो एक लिप बाम आहे ना, त्याने ओठ जास्तच कोरडे पडायला लागले होते. चांगला आहे हा पण, मी वापरू शकते असं काही नाही. डॉट अँड कीचा ग्लॉस बॉस नावाचा, म्हणून म्हटलं की ठीक आहे, आधेमध्ये वॉटर टिंटही वापरता येईल. तर हा एवढा पिगमेंटेड वॉटर टिंट मला मिळाला आहे, असं वाटतं की मी लिपस्टिकच लावली आहे.
चला उजेडाला बघूया की केस आणि हे टिंट की कसं दिसते डेली यूजसाठी. छान वाटतं ना, आपण काहीच नाही केलं, फक्त काजळ आणि हे टिंट वापरलं ना तरी फ्रेश वाटायला चालू होतं. म्हणून हा सगळा आटापिटा. सतत काही ना काही ऑर्डर करत राहते. हे बघा केस बघा, तुमच्या समोरच सोडले मी, विंचरलेले पण नाही आहेत, तशीच आहे. आणि हा टिंट गालानं तर काही मी लावला नाही, पण आवडला मला, चांगला आहे वॉटर टिंट, है ना. लिपस्टिकच वाटतीये, प्रॉपर लिपस्टिक वाटतीये प्रॉपर.
पाहिलं केवढी छान चमक येते कांद्यामुळे. आपल्या किचनमधला आयटम पण किती यूजफुल आहे. जर का तुम्ही कधीच यूज केलं नसेल तर करून बघा. हां, थोडासा उग्रवास येतो, थोडा नाही भरपूर येतो. हां.
की मला काय वाटतं की लांब सडक केस असण्यापेक्षा ना दाट केस असायला हवे, म्हणजे ते पांढरे का असेना, होऊ देत ग्रे, बट केस असायला हवेत. जसं मी उर्मिला निंबाळकरचा तो पॉडकास्ट पाहिला की केसांना तेल लावायलाच पाहिजे असं नाही, तेव्हापासून मी केसांना तेल लावणं बंद केलंय. आणि कांद्याचं जे काही मी सकाळी दाखवलं तुम्हाला, पाणी करून लावते, म्हणजे त्यातला ज्यूस काढून. बरं, केस कलर करण्यासाठी यावेळेला मी कलर मागवलेला नाही, वेगळंच काहीतरी मी ट्राय करणार आहे, दाखवते मी तुम्हाला, आलेच घेऊन. हिना ऑर्डर केली आहे मी आणि हिना paste he ready to apply pre soap in black tea and herbs. Nut हॅबिटवाल्यांची ही हिना आहे. तर 2 पॅकेट आलेत मला, रिसीव्ह झालेत. हेही प्रोडक्ट मी टॅग करते. यातलं एका वेळेला मला एक पुरेसं आहे. मला असं वाटतंय माझे पूर्ण हेअर जर का इथून, हां म्हणजे पूर्ण हे हेअर मी कलर करायचे ठरवले, लावायचे हिना, तर हे इतकं मला पुरेसं आहे. यातलं थोडंसं उरलं तर आहोंचं पण होऊन जाईल त्यामध्ये. तर ही अशी आजची माझी शॉपिंग आहे. आता वाजतायत रात्रीचे 9 आणि जेव्हा पहाटे लवकर उठलं जातं 4:45 वाजता, तेव्हा 9लाच ही अशी अवस्था आहे. म्हणजे लिटरली डोळे जबरदस्ती उघडावे लागतायत, झाकावे नाही आहे, उघडावे. एकतर मुळात झोप खूप प्रिय आहे मला, कधीही कुठेही कशीही मी झोपू शकते. असं नाही आहे की अंथरूण हवं पांघरूण हवं. आत्ता सांगितलं असं ओट्यावरती या झोप, तरीही मी झोपू शकते, एवढी मला झोप आहे.
आणि म्हणूनच पहाटे उठण्याचं खूप स्ट्रगल करावं लागलं आहे. पण आता मी उठते आणि ते मला कंटिन्यू ठेवायचे. ऑर्डिनरीचं जे काही AHA BHA मी सोल्युशन यूज करते ना, ते आठवड्यातून एकदा किंवा दोनदा लावायचं असतं. तर गावावरून आल्यापासून फक्त एकदा लावले मी. खरं तर त्याचा परवा नंबर होता, पण त्या दिवशी मी ॲब्रोज करून आले होते. आणि जेव्हा स्किनवरती काही अशी आपण ॲक्टिव्हिटी केलेली असते तेव्हा ते वापरायचं नसतं, म्हणून ते वापरलं नव्हतं. आणि आज या झोपेमुळे सुधरेना झालं आहे. काय करू, लावू की नको हा विचार करते. जाऊ दे, लावतेच आता. तर आज ना स्वयंपाकामध्ये पालकची भाजी, अंडा भुर्जी आणि भाकरी होती. तर ओटा अजून आवरायचा तसंच आहे. पहिले लावून घेते आहा बाहा आणि मग लगेच 10 मिनिटात तोपर्यंत ओटा क्लीन करते. ते 10च मिनटं ठेवायचं असतं आणि खरंच युजफुल आहे, ते खूप इफेक्टिव्ह आहे. माझे ॲक्ने गेलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आता हे फक्त थोडेफार डाग आहेत. तर हा एक ॲक्टिव्ह होता जो या मंथचा आहे. आणि बाकी इथे इथे ॲब्रोजमुळे थोडेसे ते बम्प्स येतात ना, ते आले होते, तर तेही आता जातील. चला लावते मी आणि दाखवते तुम्हाला पुन्हा एकदा. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे घेऊ शकता बिनधास्त. सुरुवातीला अगदी कमी लावायचं आणि 7-8 मिनटंच ठेवायचं आणि तुम्हाला सूट होतं हे कळालं की मग नंतर आपण आरामात ते 10 मिनटं ठेवू शकतो, काहीच होत नाही. थोडंसं स्किनला चुनचुनतं, पण त्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा असं काहीच होत नाही. चला लावते मी.
शर्ट टी शर्टवरती पाणी न सांडता कधीही तोंड धुता येत नाही, नेहमी सांडलंच पाहिजे. हां, टायमर चालू करा. तिकडे आहोंना टायमर चालू करायला सांगितलं आहे, कारण या सोल्युशनमध्ये म्हणजे हे जेव्हा अप्लाय करतो आपण तेव्हा खूप गरजेचं आहे टाईम फॉलो करणं. तर हे इतकं सारं घेते मी आत्ता, पूर्वी इतकं घेत नव्हते, खूप कमी घेत होते. आणि साधारणतः 4 थेंब असतील हे. ॲक्नेवरती वगैरे लावलं तरी चालतं. हे लगेच चुनचुनायला चालू झालं. आ हा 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 हा.
चला बघूया की हे सोल्युशन एक्झॅक्टली काम काय करतं. तर हे एक एक्सफोलिएट सोल्युशन आहे, ज्याच्यामुळे आपल्या स्किनवरची म्हणजेच डेड स्किन निघून जाते आणि एक नवीन चमकदार त्वचा यायला मदत होते. स्किन हायड्रेट ठेवते, ओपन पोअर्सची समस्या दूर करते आणि स्किनमधलं ऑइल कमी केल्यामुळे जर का तुम्हाला ॲक्नेचा म्हणजेच पिंपल्स येत असतील तर तेही कमी होतात. म्हणजेच तुम्ही आता माझा चेहरा बघू शकता, मध्ये मध्ये इतके मला पिंपल्स आले होते आणि मी स्किन ट्रीटमेंट घेण्यासाठी सुद्धा गेले होते डर्मॅटॉलॉजिस्टकडे, तर त्यांनीसुद्धा तिथे मला पिलिंग सोल्युशनच यूज केलं होतं. तर मी ज्या पद्धतीने आता तुम्हाला सांगितलं की त्या पद्धतीने ते अप्लाय करायचं आणि 10 मिनिटं ठेवून देऊन गरम पाण्याने म्हणजेच कोमट पाण्याने ॲक्च्युली ते साफ करायचं आहे, पण मी थंडच पाणी यूज करते.
काय असतं की बऱ्याच वेळेला आपली अनइवन स्किन असते, अगदी ओठांच्या बाजूला वगैरे स्किन काळवंडलेली असते. तर हे सोल्युशन त्वचेचा पोत सुधारवण्यासुद्धा मदत करते बरं का. स्किनवरती ग्लो तर आणतेच, पण इतकी स्मूथ आणि गुळगुळीत स्किन करते ना, तर बघूच शकता तुम्ही. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. बाय, उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.